स्वतःला निरामय ठेवण्यासाठी कधी कधी टाळणं हा सुद्धा एकमेव पर्याय असतो. पहा, सर्वांनाच स्वीकारायचं अशी मनस्थिती अजिबात नसते, कारण आपण सर्वांच्या आठवणीत असलो तर सर्वच आपली अपेक्षा व्यक्त करणार आणि शक्य नसतेच, कारण आपण सर्व माणसं स्वतःच्या सुखासाठी आयुष्य जगत असतो, आहे ना? कारण स्वतःचं सुख हे आपल्या झाकल्या मुठीमध्ये ठेवावं लागतं, उघडं ठेवून चालत नाही. आपण तोंड आणि हात कधी नाही म्हणायला तरी खरंच गरजेचं असतं. सर्वांना हो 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 तर आपण आपलं अस्तित्व विसरून जाऊ शकतो. पहा, कारण अस्तित्वाला किंमत असते. संचय केलेला असतो ना, तो असा उडवायचा नसतो, त्याला म्हणतात बंद मूठ. अत्यंत हिताची गोष्ट आहे. पहा, कित्येकाला जमत नाही, भावनेच्या भरामध्ये वारे माप खर्च करते, मग त्यांना अडचण आली की त्रस्त होते. जो हिशोबी माणूस असतो तो आपली हिशोब आणि संचय सुनियोजित आणि सुयोग्य सन्मार्गानं त्याला जीवन जगायचं असतं. आणि हीच तर गुह्यता आहे, हे तर महत्त्वाची गोष्ट आहे. पहा, असते जे असते ते ठेवायचं असतं, उधळायचं नसतं.